पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य AC suites, terrace garden, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
धनदांडग्या लोकांनी मजूर सहकारी संस्थेच्या नावाखाली स्वतःला मजूर दाखवून शासनाची दिशाभूल केली आहे. विशेष म्हणजे या प्रकारामुळे गोरगरीब मजुरांचा हक्क तसेच अधिकारांवर गदा आणल्या जातात. मजूर सहकारी संस्था स्थापन करताना खोट्या दस्तऐवजांद्वारे स्वतः मजूर दर्शवून अनेक बनावट कागदपत्रांच्या आधारावर विविध योजनांतर्गतची कामे मिळवून बोगस मजूर कोट्याधीश झाले. या संस्थांवरचे पदाधिकारी कायद्यानं मजूर असणं बंधनकारक असल्याचा शासन निर्णयच आहे. मात्र बहुतांश मजूर सहकारी संस्थेचे अध्यक्ष कोट्याधीश संपत्तीचे मालक आहेत. संस्थेमधील लोकांनी मजूर असल्याचं प्रमाणपत्र देऊन दारिद्र्य रेषेखालील उत्पन्नाच्या दाखल्याच्या आधारावर बोगस कागदपत्रे देऊन सहकार विभागाकडून मजूर संस्था नोंदणीकृत करून घेतल्या आहेत. विशेष म्हणजे यातील बहुतांश संस्थांमध्ये चक्क लोकप्रतिनिधी सुद्धा मजूर म्हणूनच आहेत. आज विधानसभेत याबाबत काँग्रेसचे नाना पटोले यांनी लक्ष वेधलं असता पहा काय म्हणाले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस.
की मजूर संस्थांच्या संदर्भात किंवा सुशिक्षित बेरोजगार जरूर ते पडताळून पाहण्यात येईल. केवळ एकच आपल्याला गोष्ट सांगतो की आपल्या ज्या मजूर संस्था आहेत याचे अध्यक्ष हे मजूर असले पाहिजेत असं अपेक्षित आहे, पण ते मर्सिडीज गाड्यांमध्ये फिरतायत, त्याच्यामुळे त्याचाही कुठेतरी आपल्याला विचार करावा लागेल की मर्सिडीज गाड्यांमध्ये फिरणारे मजुरांचे अध्यक्ष आले कुठनं? त्यामुळे कुठेतरी या संस्थाही खरोखर मजुरांच्या संस्था होत असतील तर त्याला प्राधान्य दिलं पाहिजे. तथापि मजूर संस्था आणि बेरोजगार संस्थांच्या संदर्भात आपली जी नियमावली आहे PWD विभागाला सांगण्यात येईल, त्यांनी त्याचं नव्याने वर्किंग करावं आणि कामगार विभागालाही सांगण्यात येईल की मजूर संस्थांचं जे काही दुरुपयोग होतोय तो दुरुपयोग त्या ठिकाणी कशा प्रकारे खऱ्या मजुरांची संस्था करता येईल अशा प्रकारचा प्रयत्न करावा.